नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं भारत सेना यूट्यूब चॅनलमध्ये. सर्वांना गुड मॉर्निंग. ठीक आहे, सर्वांना राम राम, नमस्कार, सत श्री अकाल, आदाब, सर्वांना जय शिवराय, जय भीम, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान. मित्रांनो, आज मी तुम्हाला सांगणार आहे की भावाच्या संपत्तीमध्ये बहीण केव्हा हक्क मागते. ठीक आहे, आणि जो संपत्ती वाटण्याचा जो प्रकार आहे बहीण आणि भावांमध्ये, त्या संदर्भात कायदे काय आहे, कायदा काय म्हणते. ठीक आहे, आता हे बघा, हे बहीण भाऊ आहेत. ठीक आहे, आता बहीण भाऊमध्ये कायदा काय सांगते, संपत्ती कशा प्रकारे वाटायची, याची संपूर्ण मी माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे मित्रांनो. ठीक आहे, तुम्हाला संपूर्ण माहिती देणार आहे की बहीण भाऊ यांच्यावर हक्क वाटला कसा जातो किंवा याचे कायदे काय आहेत, बहीण खरंच भावाला हक्क मागू शकते का? जर बहिणीला लग्न झाल्यानंतर, एक विवाहित बहीण लग्न झाल्यावर सुद्धा भावाला हक्क मागू शकते का, त्याच्यात काय अटी शर्ती आहेत, काय कंडिशन आहेत, अशा कुठल्या परिस्थिती आहे की त्याच्यामध्ये बहीण ही भावाला हक्क मागू शकत नाही, आणि अशी कुठली परिस्थिती आहे त्याच्यात हक्क मिळते, आणि अशी कुठली परिस्थिती आहे की बहीण आणि भावांना दोघांनाही संपत्ती भेटत नाही. ठीक आहे, तो खरंच भेटत नाही. मी जे बोललो, मी काय हवेत नाही बोलून राहिलो मित्रांनो, मी खूप हा व्हिडिओ बनवण्याच्या आधी अभ्यास करून आलेला आहे आणि मी त्यानंतर हा व्हिडिओ बनवत आहे. ठीक आहे, काही कंडिशन अशा पण आहेत की बहीण आणि भावाला दोघांना पण या ठिकाणी एक कटोरा मिळतो आणि एकसुद्धा रुपया या ठिकाणी भेटत नाही. ठीक आहे, आता ते का होते मी ते पण सांगणार आहे. त्यानंतर बहिणीचं लग्न झाल्यानंतर बहीण दुसऱ्या घरी गेल्यानंतर ती भावाच्या संपत्तीत हक्क मागू शकते का, ते पण मी तुम्हाला सांगणार आहे. ठीक आहे, त्यासाठी व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत बघायचा आहे मित्रांनो. ठीक आहे, आता मी तुम्हाला पॉईंट सांगून दिलेला आहे व्हिडिओ सुरुवात होण्याच्या आधीच. तर मित्रांनो, सर्वप्रथम तुम्ही जर नवीन असाल तर मी तुम्हाला सांगू इच्छितो की सरकारी योजनांच्या माहितीसाठी आपलं चॅनल हे महाराष्ट्रात खूप प्रसिद्ध आहे. तुम्हाला सुद्धा सरकारी योजनांची माहिती पाहिजे असेल तर तुम्ही आपल्या चॅनलला आता सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून सरकारने काढलेली प्रत्येक सरकारी योजनाची माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल. मग ते जोडधंदा टाकण्यासाठी अनुदान असो, विहिरीतल्या मोटरपासून तर कुंपणापर्यंत, शेतीच्या शेडपासून कुक्कुटपालन योजनेपर्यंत, ढोरांच्या शेळापासून तर विहीर बांधकाम करेपर्यंत, रोटावेटरपासून तर ट्रॅक्टरपर्यंत, हे सर्व गोष्टी खरेदी करण्यासाठी सरकार तुम्हाला पैसा देतो, पैसा. परंतु लोकांना हे माहिती नाही, कारण हे अशा गोष्टी कोणी सांगत नाही. त्यासाठी भारत सेना यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करावं लागते. असो, तर तुम्ही निश्चितच सबस्क्राईब करून घ्या, कोपऱ्यात जे घंटी आहे ते घंटी ऑन करून घ्या, जेणेकरून मी कुठलीही सरकारी योजना जर टाकली तर त्याची माहिती हे तुमच्यापर्यंत पोहोचली पाहिजे भावांनो. त्याचबरोबर काहीही अडचण आली तर एकदम कमेंट करून टाकत जा मित्रांनो, निश्चितच तुमच्या कमेंटचं उत्तर या ठिकाणी देण्यात येईल, तुमच्या कमेंटला रिप्लाय या ठिकाणी देण्यात येईल. आणि जर मदत करायची असेल तर एक सहकार्य म्हणून जर तुम्हाला जर मदत करायची इच्छा असेल तर तुमच्या व्हॉट्सअपवर जेवढे शेतकरी मित्र आहेत किंवा सरकारी योजनांसाठी जे गरजू लोक आहेत त्यांना तुम्ही हा व्हिडिओ किंवा माझे इतर व्हिडिओ किंवा माझ्या चॅनलचं नाव तुम्ही त्या ठिकाणी सांगू शकता, पण व्हिडिओ शेअर केला तर सोपी जाईल. ठीक आहे, मदत म्हणून करायची, जबरदस्तीने भावांना, पण एक मदत म्हणून जर इच्छा असेल तरच. ठीक आहे, ओके. तर चला भावांनो, मी आता व्हिडिओला सुरुवात करणार आहे. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा तुम्ही. ठीक आहे, निश्चितच तुम्हाला संपूर्ण माहिती होईल. बघा भावांनो, आता वडिलांची संपत्ती कशाप्रकारे मिळते ह्याची माहिती मी तुम्हाला सांगतो. तर बघा, वडिलांची संपत्ती भेटण्यामध्ये दोन टाईप असतात, दोन कारणं असतात, त्याच्या माध्यमातूनच तुम्हाला ते संपत्ती भेटू शकते. पहिल्या कारणामध्ये असं, म्हणजे दोन कारण आहे. एक कारण असं आहे त्याच्यामध्ये त्याच्या संपत्ती भेटते आणि दुसरं आहे त्या संपत्ती भेटत नाही वडिलांची. ठीक आहे, तर जे भेटते मी ते सांगतो. कुठल्या कंडिशन, दोन कंडिशन आहे. एका कंडिशनमध्ये संपत्ती भेटते, दुसऱ्या कंडिशनमध्ये वडिलांची संपत्ती भेटत नाही. आता अशी कुठली कंडिशन आहे त्याच्यामध्ये वडिलांची संपत्ती आपल्याला भेटते, आपण त्याच्याबद्दल माहिती घेऊया. हे बघा, जर तुमच्या आजोबांनी शेती घेतली, तुमच्या आजोबांची जर संपत्ती असेल आणि ते जर तुमच्या वडिलांना कुठलेही कष्ट न करता मिळाली असेल, तर तुम्हालासुद्धा ते जे शेती आहे हे कुठलीही कष्ट न करता या ठिकाणी भेटून जाईल. त्याच्यावर तुमच्या वडिलांनी जर कितीही म्हटलं की मला माझी संपत्ती द्यायची नाही, तर तुमचे वडील काहीही करू शकत नाही. तुम्हाला संपत्ती इझिली त्या ठिकाणी भेटते, कारण ती जी संपत्ती आहे ही तुमच्या वडिलांची स्वतःची संपत्ती नाही आहे, हे तुमच्या आजोबांची संपत्ती आहे. हे तुमच्या वडिलांनी स्वतः कमवलेलं नाही आहे, हे तुमच्या आजोबांनी कमवलेली आहे. म्हणजे तुमच्या आजोबांनी मेहनतीने कष्टाने कमवलेली जी शेती आहे ते अतिशय सहजरित्या तुमच्या वडिलांकडे हस्तांतरित झाली आहे. आणि त्याच्यामुळे तुमचे जे वडील आहे हे कायद्यानुसार, जो कायदा काय म्हणतो, मी तुम्हाला कायद्याची भाषा सांगत आहे, तर कायद्यानुसार तुमचे वडील त्याच्यावर एक पकड बनवून ठेवू शकत नाही की ती मी तुम्हाला शेती देणार नाही, हे मी देणार नाही, हे माझी आहे असं म्हणू नाही शकत. कारण जोपर्यंत ते स्वतः कष्टाने कमवलेलं नाही आहे, हे त्यांच्याही वडिलांनी कमवलेली आहे, म्हणजे तुमच्या आजोबांनी कमवलेली शेती आहे, हे शेतीवर तुमचे वडील एक कब्जा करून नाही ठेवू शकत, ते तुम्हाला भेटणारच आहे कायद्यानुसार. कायद्याचं नाव आहे हिंदू उत्तर अधिनियम 2005, हिंदू उत्तर अधिनियम 2005 कायदा, हिंदू उत्तर अधिनियम कायदा 2005. ठीक आहे, या कायद्याचं नाव आहे. तर भावानो, हिंदू उत्तर अधिनियम कायदा 2005 या कायद्याचं नाव आहे. ठीक आहे, आणि आता मी तुम्हाला सांगितलं या कंडिशनमध्ये तुम्हाला शेती भेटते जर ती तुमच्या आजोबांची संपत्ती, म्हणजे तुमच्या वडिलांनी जर तुमच्या वडिलांना अतिशय इझी भेटली असेल, म्हणजे साध्या भाषेत तुमच्या वडिलांना रेडीमेड जर शेती भेटली असेल, म्हणजे तुमच्या वडिलांनी स्वतः विकत घेतली नाही, डायरेक्ट आजोबांकडून भेटली त्यांना, तर ती इझिली तुम्हाला भेटून जाते. त्याच्यावर कुठलाच हक्क तुमच्या वडिलांचा या ठिकाणी राहत नाही, कायद्यानं तुम्हाला भेटते. आता ही कंडिशन तुम्हाला सांगितली. आता याच्या संदर्भात काही अडचण आली तर मला कमेंट करून विचारू शकता.
आता मी तुम्हाला सांगणार आहे कंडिशन दुसरी काय आहे. दुसरी कंडिशन अशी आहे की त्याच्यामध्ये तुम्हाला शेती भेटत नाही. ठीक आहे, आता असं काय आहे बा भेटत नाही, तर ते पण आता बघूया. तर दुसरी कंडिशन अशी आहे भावांनो की तुमचे जे वडील आहेत हे त्यांनी स्वतःच्या कष्टाने शेती विकत घेतलेली आहे, स्वतः पैसे जमा करून शेती विकत घेतलेली आहे. तुमच्या आजोबांजवळ नव्हतं, पण तुमच्या वडिलांनी कष्टानं घर बांधलं किंवा कष्टानं शेती घेतली, कुठलीही मालमत्ता कष्टानं जर तुमच्या वडिलांनी घेतली, स्वतःच्या पैशाने घेतली, तर त्याच्यावर तुमचा कुठलाही हक्क या ठिकाणी राहत नाही. हे असं मी म्हणत नाही, असं कायदा म्हणतो. परत ऐका, तुमच्या वडिलांनी जर स्वतःच्या पैशाने स्वतःच्या कष्टाने जर शेती विकत घेतली किंवा तुमच्या वडिलांनी जर स्वतःच्या पैशानं प्लॉट विकत घेतला, तर त्याच्यावर तुम्ही तुमचा हक्क मागू शकत नाही की मला ही शेती पाहिजे, मला हे घर पाहिजे. मग बहीण जर तो मुलगा असला तरीही नाही मागू शकत, मुलगी असली तरीही नाही मागू शकत. ठीक आहे, त्याच्यामुळे भावांनो विषय असा आहे, वडीलच या ठिकाणी वडिलांनाच अधिकार आहे, वडीलच ठरवू शकतात की कोणाला द्यायची, कोणाला द्यायची की नाही द्यायची. काय म्हटलं, याच्या आधी आपण जे कंडिशन बघितली होती की वडिलांना त्यांच्या वडिलांकडून हस्तांतरण झालेली आहे, तर तुमच्या वडिलांना जर रेडीमेड शेती भेटली असेल, आयती शेती भेटली असेल, सरळ हस्तांतरित झाली असेल आजोबांकडून व पूर्वजांकडून, तर वडिलांना अधिकार नसतो, ती ॲटोमॅटिक मिळते कायद्यानुसार. परंतु वडिलांनी स्वतःच्या कष्टाने पैसे, स्वतःच्या कष्टाने शेती घेतली असेल, स्वतःच्या कष्टाने जर स्वतःचं घर घेतलं असेल, तर त्यामध्ये हे मुलांना हक्क मागण्याचा अधिकार नाही आहे. वडील स्वतः ठरवतील तुम्हाला द्यायचं आहे की नाही द्यायचं आहे, जर ते वडिलांनी स्वतः घेतलं असेल, स्वतःच्या कष्टाने घेतलं असेल. ही कायदा सांगते, कायद्याचं नाव आहे हिंदू उतारा अधिनियम 2005. ठीक आहे, हा कायदा आहे. आता बोलूया जरा समाजातल्या विषयांबद्दल. तर बघा मित्रांनो, समाजात सध्या असा विषय सुरू आहे. आता बहिणीवर येतो मी थोडा. समाजात असा आहे मित्रांनो विषय की आता बहीणसुद्धा या ठिकाणी हक्क मागते मित्रांनो. स्वार्थ म्हणजे आधी काळ वेगळा होता मित्रांनो, परंतु आधुनिक महागाई वाढल्यामुळे, लोकसंख्या वाढल्यामुळे एक लोक स्वार्थी झालेले आहेत आधीपेक्षा. आधी काळात लोक एवढं स्वार्थी नव्हते, पण सध्याच्या काळात मित्रांनो लोक खूप या ठिकाणी स्वार्थी झालेले आहे. त्याच्यामुळे आताच्या ज्या बहिणी आहेत मित्रांनो, हे या ठिकाणी हक्क मागतात मित्रांनो, त्या ठिकाणी ते तर नाही म्हणणार नाही. जर तुमच्या वडिलांनी तुमच्या बहिणीला किंवा हक्क दिल्यानंतर, अशी मी तुम्हाला लिहून देतो मित्रांनो या ठिकाणी, मी तुम्हाला ओपन चॅलेंज पण तुम्हाला सांगतो, कारण की मी अशा खूप घटना बघितलेल्या आहेत की वडिलांनी मुलीला हक्क दिला तर एकाही मुलीनं आतापर्यंत असं म्हटलं नाही की पप्पा मला शेती पाहिजे नाही, मला हक्क पाहिजे नाही, तुम्ही माझ्या भावालाच या ठिकाणी हक्क द्या, असं एका कुठल्याही मुलीनं सांगितलं नाही मित्रांनो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे अशी, मुलगी ही दोन्ही घरची पाहुणे आपण जे म्हणतो की मुलगी दोन्ही घराचा विकास करते, मुलगा फक्त एकाच घराचा या ठिकाणी विकास करू शकते, परंतु मुलगी या ठिकाणी दोन्ही घराचा विकास करते. कारण की म्हणजे दोन्ही घरांचं भलं या ठिकाणी मुलगी करते. ज्या घरात जन्म घेते त्या घराचासुद्धा आणि ज्यांच्या घरात नांदवायला जाते त्या घरातसुद्धा दोन्ही घराचा विकास हा मुलगी करता आपण म्हणतो. मुलगा एकाच घराचं करते. परंतु तुम्हाला एक गोष्ट समजली नाही, मुलीला दोन्ही घरातले वाटे भेटतात. एक वडिलांच्या घरात पण शेती भेटते, सासऱ्याच्या घरात पण शेती भेटते. परंतु मुलाचं तसं नाही मित्रांनो. हो, मुलांना पण त्या ठिकाणी आला असतो स्वार्थ. पण मित्रांनो, तुम्ही एक गोष्ट विचार केली का, जे महिला जर एखाद्या भावाचं आयुष्य उद्ध्वस्त करत असेल, काय म्हटलं, समजा एखाद्या महिलेचा भावाचं आयुष्य उद्ध्वस्त करत असेल तर तिचं संपत्तीत हक्क मागून की मला माझ्या भावाच्या संपत्तीतला हक्क पाहिजे, ठीक आहे. समजा आता एखाद्या व्यक्तीची परिस्थिती खूप गरीब असते भावांनो. आता समजा एखादा भाऊ आहे, त्याच्याजवळ समजा 2 एकर शेती आहे आणि बहीण म्हणते मला पण त्यातली शेती पाहिजे 1 एकर, ठीक आहे. तर मित्रांनो, एक गोष्ट लक्षात ठेवा, जे महिला चुकीच्या पद्धतीने भावाच्या संपत्तीचा हक्क मागत असेल आणि भावाचं आयुष्य उद्ध्वस्त करत असेल तर तिच्यासुद्धा भावाचं आयुष्य कोणीतरी दुसरी महिला उद्ध्वस्त करणार मित्रांनो. कारण महिलांचं आयुष्य हे महिलाच उद्ध्वस्त करते. महिलांच्या आयुष्यात अडचण हे महिलाच आणते मित्रांनो. आणि महिलांना टक्कर देण्याची ताकद हे फक्त महिलामध्येच आहे. महिलाला ज्याप्रमाणे आपल्याला काटा काढायलासुद्धा एक काटाच लागत असतो, ठीक आहे, त्याप्रमाणे महिलालासुद्धा उत्तर देण्यासाठी एक महिलाच आपल्याला या ठिकाणी लागते मित्रांनो. तर त्यासाठी ते महिला जर विनाकारण जर असं काही चुकीचं काम करत असेल तर तिच्या भावासोबत असं होत आहे, होणारच आहे मित्रांनो. आणि समाजामध्ये आता खूप या ठिकाणी स्वार्थीपणा वाढलेला दिसत आहे, ठीक आहे. एक वाईट वृत्ती या ठिकाणी समाजात जन्माला आलेली आहे, ठीक आहे. हे आपण बघू शकतो जे स्वार्थी लोक लाडक्या बहीण योजनेपासून, स्वार्थी महिलांपासून, ठीक आहे. मित्रांनो, तुम्हाला सत्य परिस्थिती सांगतो, आमच्या या ठिकाणीसुद्धा बऱ्याचशा ठिकाणी लाडक्या बहीणमुळे महिलांनी शेतातसुद्धा जाणं या ठिकाणी बंद केलेलं आहे. खूप महिला शेतात जात होत्या, परंतु लाडक्या बहीणमुळे महिला शेतातसुद्धा या ठिकाणी जात नाही आहेत, पैसे भेटतात म्हणून. त्याच्यामुळे तुम्ही बघू शकता किती मोठ्या प्रमाणात नुकसान या ठिकाणी झालेलं आहे भावांनो, ठीक आहे. असो, आपल्याला त्याशी काही घेणं देणं नाही. तर आता मला कायदा सांगला भावांनो, जर तुमच्या वडिलांची स्वतःची संपत्ती असेल तर तेच ठरवतील द्यायची की नाही, आणि त्यांना जर त्यांच्या वडिलांकडे भेटलं असेल तर मग ते ठरवू शकत नाही, मग कायदा ठरवेल, तुम्हाला देणं पडते नाही, तुम्हाला भेटून जाईल. आणि राहिली कंडिशन दुसरी की मुलांचा जो दर्जा असतो संपत्ती घेण्याचा हा क्लास 1चा असतो, क्लास 1, आणि मुलीचा जो दर्जा असतो हा क्लास 2चा दर्जा असतो मित्रांनो.
पहिला अधिकार मुलाचा असतो मित्रांनो त्याच्यामध्ये, कारण मुलगा हा वारसदार आहे. आणि माझ्या मते सुद्धा मित्रांनो, अजूनसुद्धा समाजामध्ये जेवढी इज्जत ही मुलांना भेटते तेवढी रिस्पेक्ट हे फक्त मुलींना, फक्त रिस्पेक्ट हे फक्त कागदावर आहे, कागदावर आणि कायद्यामध्येच आहे. मी काय म्हटलं परत एक वेळा ऐका. स्त्रीला समाजामध्ये जुन्या काळामध्ये स्त्रीला खूप अन्याय होत होते, त्याच्यामुळे बदलत्या काळानुसार, बदलत्या कायद्यानुसार स्त्रीला या ठिकाणी पुरुषाच्या खांद्याला खांदा लावून एक समान हक्क मिळालेला आहे. आज प्रत्येक क्षेत्रात मुलगी आहे मुलांसमोर. बऱ्याचशा मुलींनी या ठिकाणी प्रगतीसुद्धा केलेली आहे. भारताची राष्ट्रपती महिला आहे, भारताची अर्थमंत्री महिला आहे, ठीक आहे. पण मित्रांनो, आजही समाजामध्ये जेवढे रिस्पेक्ट या ठिकाणी लोक मुलांकडे बघतात तेवढं रिस्पेक्ट अजून मुलीला भेटत तरी नाही. हे फक्त कागदावर आहे मित्रांनो, कागदावर आहे, ठीक आहे. मी तुम्हाला साफ साफ सांगतो, कागदावर आणि फक्त कायद्यातच आहे मुलींना समान आरक्षण समान आहे. पण वास्तविक जीवनामध्ये लोकांचा महिलांकडे पाहण्याचा दृष्टिकोन वाईट आहे. 99% दृष्टिकोन हा वाईटच आहे, 10% सोडला तर. आणि पण मुलांकडे बघण्याचा रेशो हा चांगला आहे मित्रांनो. मित्रांनो, कुठंतरी मनाचं ज्या व्यक्तीला मुली आहेत त्याला मनात कुठंतरी वाटतं की आपला मुलगा पाहिजे होता, परंतु हे तर बोलून दाखवू नाही शकत मित्रांनो. तो कोण्या तोंडाने बोलेल की मला मुलगा पाहिजे होता? नाही मित्रांनो, तो तसा बोलला की मला मुलगा पाहिजे होता तर समाजात तर कारवाई त्याच्यावर होऊ शकते जर त्याने. आणि दुसरी गोष्ट मित्रांनो, आज 1000 मुलांमागे 100 मुलांचे लग्न होत नाही, त्याच्या मागचं एक उत्तम कारण म्हणजे असं आहे भावांनो की 20 वर्षा पहिले 1000 मुलींमागे 100 मुलींची हत्या ही आईच्या गर्भातच केल्या जात होती. म्हणून जो फरक 1000 मुलींमागे 100 मुलींचा कमी झाल्याचा जो फरक आहे, त्याच फरकामुळे 20 वर्षानंतर म्हणजेच 2024मध्ये 1000 मधल्या 100 मुलांचे लग्न या ठिकाणी होणार नाही आहे. मी तुम्हाला गॅरंटी म्हणून सांगतो. आणि यांच्याच कर्माचे फळ आहे. काही आंदोलन फांदोलन काही करायची गरज नाही, आंदोलन काही आंदोलन करू नका. हे समाजाने केलेले चूक समाजाच्या या ठिकाणी <clears throat> आलेली आहे गळ्यात असो. तर मित्रांनो, अशा प्रकारे आजचा व्हिडिओ होता. काही कमेंट असेल तर मला तुम्ही करू शकता, ठीक आहे. व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत आवडतं तुम्ही शेअर करा, मदत करायची असेल तर. आणि अधिक माहितीसाठी तुम्ही हा व्हिडिओ बघू शकता, यातल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माहिती बघू शकता. त्याचबरोबर जर काही समजले नसेल तर परत एक वेळा व्हिडिओ बघा किंवा तुम्ही माझं चॅनल ओपन करा आणि मी इतर जे व्हिडिओ टाकले ते सुद्धा व्हिडिओ तुम्ही बघू शकता, ते शॉर्ट्स टाकलेले आहेत ते शॉर्ट्ससुद्धा तुम्ही बघू शकता. चला तर व्हिडिओला लाईक करा भावांनो. सर्वांना तुमचा दिवस शुभ जावो. जय हिंद, जय महाराष्ट्र. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये एका नवीन सरकारी योजनेसह.